जानेवारी महिन्यात कापूस दरात होणारी वाढ, आवक होणार कमी. तर शेतकरी बांधवांनो, आपण ही संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. ज्या शेतकऱ्यांनी आपले कापूस पीक अद्याप विकले नाही त्यांना आनंदाची बातमी मिळालेली आहे. तज्ज्ञांच्या मते जानेवारी 2024 अखेर कापसाचे भाव वाढण्याची शक्यता आहे. या अंदाजामागील कारणे आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर तुमच्यासाठी ही काही स्वागतार्ह बातमी येत आहे. जानेवारी अखेरीस कापसाच्या बाजारभावात वाढ होण्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त करण्यात आलेली आहे. या संकेतामागे काही कारणे आहेत, ज्याची कारणे पुढीलप्रमाणे. अनेक शेतकऱ्यांनी आधीच आर्थिक अडचणीमुळे मिळेल त्या भावाने आपला कापूस तातडीने विकला आहे. काही शेतकऱ्यांच्या घर खर्चासाठी किंवा कुटुंबातील लग्नासाठी पैशाची गरज होती. त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांकडे सध्या कापसाचा साठा शिल्लक नाही. शिवाय यंदा कापसाचे उत्पन्नही कमी झालेले आहे. त्यामुळे बाजारपेठेत जानेवारी अखेरीस कापसाची मागणी जास्त असली तरी पुरवठा कमी असेल. जेव्हा मागणी जास्त असेल आणि कोणत्याही वस्तूसाठी पुरवठा कमी असतो तेव्हा त्याच्या किमती वाढतात, ज्यामुळे कापसाचे दर वाढण्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त करण्यात आलेली आहे. सध्या कमी दर्जाचा कापूस रुपये 5,000 ते 6,000 प्रति क्विंटल, तर प्रीमियर दर्जाचा कापूस रुपये बाजारात 6,000 ते 7,500 रुपये. जर किमतीमध्ये आणखी वाढल्या तर तज्ज्ञांचा अंदाज आहे की रुपये 10,000 रुपये प्रति क्विंटल होणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांकडे अजूनही कापूस विक्रीसाठी शिल्लक आहे त्यांनी या तज्ज्ञांच्या अंदाजानुसार आधारित जानेवारी अखेरपर्यंत टिकून राहिल्यास त्यांना अधिक चांगल्या किमतीची अपेक्षा करता येणार आहे. धन्यवाद.